नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात Viral Brand. आज आपण पाहणार आहोत बिझनेस कसा सुरू करायचा व तो कसा वाढवायचा. दररोज उठून दुसऱ्यांच्या ऑफिसमध्ये काम करणं, दुसऱ्यांचं स्वप्न पूर्ण करणं आणि मनात एकच विचार, कधी स्वतःच सुरू करायचं. पण लगेच डोक्यात प्रश्न येतो, काय सुरू करायचं, कुठून सुरू करायचं आणि पैसे कुठून आणायचे? मित्रांनो, प्रत्येक मोठा व्यवसाय एकेकाळी छोटा होता. महत्वाचं म्हणजे सुरुवात करणं. आज या व्हिडिओमध्ये आपण अगदी सोप्या भाषेत पाहू व्यवसाय सुरू करण्याच्या 8 पायऱ्या, ज्या कोणालाही शून्यापासून यशस्वी बनवू शकतात. पहिली पायरी, योग्य कल्पना निवडा. सुरुवातीला सर्वात महत्वाचं योग्य व्यवसायाची कल्पना. बरेच लोक म्हणतात माझ्याकडे आयडिया नाही, पण खरं सांगायचं तर आयडिया आपल्या आजूबाजूलाच आहे. लोकांच्या समस्या बघा, जिथं लोकांना त्रास आहे तिथंच तुमचा व्यवसाय असू शकतो. उदाहरणार्थ, लोकांना हेल्दी अन्न हवं आहे पण वेळ नाही, म्हणजे हेल्दी टिफिन सर्व्हिसची संधी. लोकांना घर बसल्या ब्युटी टिप्स हवेत, म्हणजे होम सलून सर्व्हिस. लोकांना ऑनलाईन काही शिकायचं आहे, म्हणजे ऑनलाईन कोर्सेस बिझनेस. लक्षात ठेवा, व्यवसाय म्हणजे समस्या सोडवणं, फक्त उत्पादन विकणं नाही. दुसरी पायरी, मार्केट रिसर्च करा. आयडिया सापडली की पुढचं पाऊल म्हणजे अभ्यास. तुमचा प्रोडक्ट लोकांना खरंच गरजेचा आहे का? त्यासाठी ते पैसे द्यायला तयार आहेत का? गुगलवर सर्च करा, युट्यूब व्हिडिओज बघा, फेसबुकवरील ग्रुप्स, कमेंट्स वाचा. लोक काय विचारतात, काय तक्रारी करतात हे जाणून घ्या. हा अभ्यास म्हणजे तुमचा रोडमॅप आहे. जो जास्त जाणतो तो जास्त पुढे जातो. तिसरी पायरी, लहान सुरुवात करा. बरेच लोक सुरुवात करण्याआधी घाबरतात. पैसे नाहीत, मोठं दुकान नाही, टीम नाही. पण मित्रांनो, मोठं होण्यासाठी छोटं सुरू करावंच लागतं. आज लाखो लोक घरातूनच व्यवसाय करत आहेत. कोणी घरच्या मसाल्याचा व्यवसाय करतं, कोणी ज्वेलरी, कोणी हस्तकला वस्तू विकतं, तर कोणी डिजिटल सेवांमध्ये पैसे कमावतं. एका मोबाईलने, थोड्या वेळाने आणि इच्छाशक्तीनेही व्यवसाय सुरू होऊ शकतो. सुरुवातीला परफेक्ट होणं गरजेचं नाही, सुरू करणं गरजेचं आहे. चौथी पायरी, स्वतःचा ब्रँड तयार करा. आज ग्राहक उत्पादनात नाही तर ब्रँडवर विश्वास ठेवतो. म्हणूनच तुमचं नाव, लोगो आणि ओळख तयार करा. तुमचा व्यवसाय चहा विकतो एवढंच सांगू नका, सांगा आम्ही आनंदाचा प्याला विकतो. सोशल मीडियावर पेज तयार करा, फेसबुक, इंस्टाग्राम, युट्यूब, तिथं नियमित पोस्ट करा, लोकांशी बोला, फीडबॅक घ्या. ब्रँड म्हणजे फक्त नाव नाही, ब्रँड म्हणजे विश्वास प्लस अनुभव. पाचवी पायरी, मार्केटिंग सुरू करा. आता तुमचं प्रोडक्ट तयार झालंय, पण लोकांना त्याच्याबद्दल माहितीच नसेल तर विक्री कशी होणार? म्हणूनच सुरुवात करा डिजिटल मार्केटिंगने. तुमचं काम सोशल मीडियावर दाखवा, रिव्ह्यू व्हिडिओज बनवा, रील्स करा, ग्राहकांचे अनुभव शेअर करा. जर तुम्हाला हे नीट समजत नसेल तर आधार बिझनेस मित्रा सारख्या प्रोफेशनल डिजिटल मार्केटिंग पार्टनर्सची मदत घ्या, जे छोटे आणि मध्यम व्यवसायांना ऑनलाईन यशस्वी बनवतात. सहावी पायरी, ग्राहक एकदाच आला की पुरेसं नाही, त्याला पुन्हा पुन्हा येण्यासाठी कारण द्या. त्याचा फीडबॅक घ्या, त्याचं समाधान बघा. कधी कधी धन्यवाद म्हणणंही ग्राहक जिंकतं. त्याला लहान डिस्काउंट द्या, त्याचं नाव लक्षात ठेवा. ग्राहक टिकवणं म्हणजे यश टिकवणं. सातवी पायरी, ऑटोमेशन. जेव्हा ग्राहक वाढवतात तेव्हा काम हाताळणं कठीण नाही. मग मदतीला येतं ऑटोमेशन. CRM वापरा, व्हॉट्सअप, ब्रॉडकास्ट, ईमेल सिस्टीम वापरा. यामुळे तुम्ही कमी वेळात जास्त काम करू शकता. आधार बिझनेस मित्रा सारख्या कंपन्या अशा ऑटोमेशनसाठी CRM solution देतात, जे तुमचा वेळ, खर्च आणि ताण सगळं कमी करतात. आठवी पायरी, सतत शिकत राहा. व्यवसाय सर्वात मोठं सिक्रेट आहे. शिकत राहा. मार्केट दररोज बदलतंय. नवीन ट्रेंड, नवीन तंत्रज्ञान, नवीन ग्राहक अपेक्षा, हे सगळं समजून घेणं गरजेचं आहे. पुस्तक वाचा, सेमिनार अटेंड करा, कोर्स करा, अपडेट राहा, कारण जग पुढे जातंय, मागे राहणं महागात पडतं. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं, व्यवसाय सुरू करणं कठीण नाही, फक्त थोडं धाडस आणि योग्य दिशा गरजेची आहे. आज निर्णय घ्या, एक छोटं पाऊल टाका, कारण उद्याचं यश आजच्या निर्णयावर ठरतं. हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर Viral Brand चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ त्या व्यक्तीला शेअर करा ज्याचं स्वप्न आहे स्वतःचा बिझनेस सुरू करायचा. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू यशस्वी उद्योजकांच्या रिअल स्टोरीज सोबत. तोपर्यंत लक्षात ठेवा, सुरुवात लहान असू शकते, पण स्वप्न मोठं असलं पाहिजे.